Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पुण्यामध्ये नव्याने समाविष्ट झालेल्या 32 गावांनी पुणे महापालिकेला किती मिळकत कर दिला आणि महापालिकेने काय सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या? पुणे महापालिका आयुक्तांनी या गावाबाबत कोणताच निर्णय घेतला नाही, त्यांच्याकडे मी क्षमताच नाही, अशी खरमरीत टीका खडकवासला मतदारसंघाचे आमदार भीमराव तापकीर यांनी विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात केली. पुणे शहराच्या चोहोबाजूने असलेल्या 32 ग्रामपंचायती पुणे महापालिकेत विसर्जित करून पुणे शहराचा विस्तार करण्यात आला. त्यामुळे या गावचा महसुली कर ग्रामपंचायतऐवजी महापालिकेत जमा होत आहे. 32 गावातून कोट्यावधी रुपयांचा कर महापालिकेला मिळत आहे. मात्र त्या तुलनेत या गावामध्ये ना रस्ते, ना ड्रेनेज, ना शुद्ध पाणीपुरवठा महापालिकेत पुरवते आहे. त्यामुळे या गावाने एकत्र येऊन कृती समिती स्थापन करून अनेक वेळा आंदोलन केले, आयुक्तांना निवेदने दिली आहेत. मात्र आयुक्तांनी त्याबाबत ठोस निर्णय घेतला नाही. त्यामुळे आमदार भीमराव तापकीर यांनी 32 गावांचा प्रश्न विधानसभेत विचारला. आमदार तापकीर म्हणाले की 32 गावांनी मिळून महापालिकेला आतापर्यंत किती टॅक्स दिला आहे तो आकडा मंत्री महोदयांनी द्यावा. तो आता उपलब्ध नसेल तर तातडीने या गावाच्या समस्या सोडवण्यासाठी एक बैठक घ्यावी आणि त्यावेळी या गावातून मिळालेले महसुली उत्पन्न सांगावे, गावनिहाय कराची रक्कम सांगावी. त्यावर विधानसभा अध्यक्षांनी याबाबत तातडीने बैठक घेण्याची सूचना मंत्री उदय सामंत यांना दिली. कौशल्य विकास केंद्र लवकरच. तब्बल 190 कोटी रुपयांचे देशातील सर्वात मोठे कौशल्य विकास केंद्र पुण्यामध्ये लवकरच होणार आहे. उद्योजक रतन टाटा हयात असताना याबाबत निर्णय झाला आहे. त्यासाठी 160 कोटी रुपये टाटा ग्रुपकडून CSRद्वारे मिळणार आहे, तर उर्वरित रक्कम पुणे महापालिका देणार आहे. याची बैठक लवकरच होणार असून त्या बैठकीला सर्वांना बोलवण्यात येईल, अशी माहिती उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली.
अध्यक्ष महोदय, पुणे महानगरपालिकेमध्ये 1997 साली धनकवडी, वारजे, धायरी, कात्रज, त्याचप्रमाणे वडगाव हा भाग समाविष्ट झालेला होता आणि या भागातील गुंठेवारीने घरे नियमित करण्यात आली आणि जे गुंठेवारीने घरे नियमित केल्याच्या नंतर त्या ठिकाणचं असणारे नियमितकरणाचे नकाशे असतील, कागदपत्र असतील, हे या ठिकाणी पुणे महानगरपालिकेच्या रेकॉर्ड रूममधून गहाळ झालेले आहे आणि त्यामुळे संबंधित नागरिकांना जर त्या ठिकाणी संबंधित असणारे कागदपत्र असतील, केलेली गुंठेवारी असेल, या संदर्भामध्ये पुणे महानगरपालिकेमध्ये सतत हेलपाटे मारावं लागत असतात.
थोडक्यात घ्या, थोडक्यात घ्या.
खरं तर त्या ठिकाणी जे गुंठेवारीमध्ये जी गहाळ झालेली कागदपत्र आहे, ज्या अधिकाऱ्याने हे गहाळ केलेले आहे त्याच्यावर एक कार्यवाही होणे अत्यावश्यक आहे. आणि दुसरं अध्यक्ष महोदय असं आहे की या ठिकाणी जे गुंठेवारी, बोगस गुंठेवारी मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे, त्यामुळे या ठिकाणच्या रेकॉर्डमधील संपूर्ण कागदपत्रे गहाळ करण्यात आलेली आहे. याची सविस्तर चौकशी होणं अत्यावश्यक आहे. अन्यथा पुणे महानगरपालिकेमधून या ठिकाणी जसं हेच प्रकार गुंठेवारीची कागदपत्र गहाळ झालेली आहे तर अन्य सुद्धा कागदपत्र गहाळ होतील, याची या ठिकाणी आपण कारवाई घेतो. खरं तर त्या ठिकाणी डिजिटल प्रणाली लागू करणे अत्यावश्यक होतं. नागरिकाला ऑनलाईन अर्जावरून कागदपत्रे उपलब्ध होत करून देण्याची व्यवस्था करावी. या प्रकरणात जबाबदार अधिकाऱ्याची चौकशी करून संबंधितावर कारवाई करावी अशी या ठिकाणी पॉइंट्स ऑफ इन्क्वायरी मागणी करत आहे.
ठीक आहे. स्नेहा दुबे जी, श्रीमती स्नेहा दुबे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.